केंद्र सरकारनं पुढच्या नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर हे सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरानं खरेदी केलं जाणार आहे. राज्यातल्या सोयाबीन उत्पादकांना यामुळे दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत करत केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले आहेत.
केंद्र सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेतला आहे. नाफेडच्या माध्यमातून तेरा लाख टन सोयाबीन तीन महिन्याच्या आतमध्ये घेणार आहे. तीन महिन्याचा कालावधी दिला आहे, तरी शेतकऱ्याच्या वतीने मी केंद्र सरकारचे आभार मानतो.
केंद्र सरकारनं शेतकऱ्याच्या विषयी जो निर्णय घेतलेला आहे की बुवा नाफेडमार्फत गव्हर्मेंट सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याला तीन महिन्याचा कालावधी दिलेला असून यामध्ये केंद्र सरकारनं जो निर्णय घेतला तो एकदम चांगला निर्णय घेतला. शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार असंच राहो. आम्ही शेतकरी वर्गाकडून केंद्र सरकारचे आभार व्यक्त करतो.